कशा आहात? वेगवेगळ्या प्रकारचे आपण नाश्ते बघितले माझ्याकडचे, अगदी मा तुम्हाला येणारे पण बघितले किंवा माझे मी करते तेही तुम्ही बघितले असाल. मी फक्त आज वेगळा तुम्हाला माझ्याकडचा साधा सोपा अगदी दहा मिनिटात होणारा ते आपला नाश्ता आहे. कधी तुम्ही ऐकलेत का उरलेल्या डाळीपासून पराठा? तर मी आज रात्री आप आपण वरण करतो, वरणामध्ये प कधी शिल्लक राहतं आपल्याला रात्रीचं, मग आपण कधी नेहमी फेकून देतो, पण फेकायला पण आता जीवावर येतं ना आपल्या. तर मी त्यासाठी उरलेल्या डाळीचे पराठे बनवलेत, बनवणार आहे तुमच्यासाठी खास. बघा तुम्ही, आणि तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडते. लहान मुलं पण पौष्टिक आहे डाळ ही, तुरीची डाळ मुगाची डाळ मिक्स करून मी वरण बनवते आणि त्याचंच मी आज तुम्हाला पराठे बनवणार आहे, दाखवणार आहे तुम्हाला. तर आता चला माझ्यासोबत मी कसे पराठे बनवते ते बघायला. हे आता आपले पराठे हे बघा, फटाफट फटाफट बनले. रात्रीची डाळ अशी पण आपण टाकून देतो, त्या डाळीचा असा उपयोग केला तर छान मस्त की एक टायमाचा आपला पराठ नाश्ता होतो. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, खूप छान आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, न विसरता करा. Thank you. डाळ दिसली ही, ही आपली उरलेली कालची डाळ आहे, त्याच्या आज आपण पराठे बनवणार डाळीचे. त्याच्या आधी मी एक कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवूया आपण. डाळीमध्ये पण आपले मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मीठ आपण सांभाळूनच टाकूया. उरलेला डाळीचा पराठा आपला, त्याला आपण थोडंसं तेल लावून दहा ते पंधरा मिनटासाठी असंच ठे ठेवून देणार आहोत. म्हणजे त्याला पाणी सुटलं, पाणी सुटलं व्यवस्थित. त्याच्यावर आता आपण या मिरच्या, अर्धी कोथिंबीर ही याच्यातली घ्यायची आपल्याला. तर आपल्या कांद्याला पाणी सुटलेलं आहे व्यवस्थित. पाणी सुटायचं कारण काय, नाश सोडलं असं तर चालेल, जेव्हा आपण कांदा कापतो तो जरा नरम होतो, मग बाहेर आपल्याला पराठे करायला बरं पडतं. आता आपल्या वरणामध्ये पण मीठ आहे, याच्यामध्ये पण मीठ आहे. मग आता वरून टाकताना आपण थोडंसं सांभाळून टाकायचं. आता याच्यात थोडंसं मी हिंग घेतले, थोडंसं हिंग, हळद, धनियापूड, जिरापूड आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हे आपले पुदिनाचे पानं सुकवलेले असतात ना, ते मी सुकून ठेवलेले होते, ती घ्यायची थोडीशी. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला आणि थोडीशी ह्या मी चार को मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बरोबर. त्या त्यात आपण एकत्र करून घेऊया सगळं. आलं लसणाची पेस्ट टाकली आपण. त्याच्यात आपण पाहिजे तशी पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं त्याच्यामध्ये. हे आता आपलं पीठ आणि आता आपली डाळ. आता डाळ थोडी हे मिक्स करून घेऊया आधी आपण.
त्याच्यात थोडंसं आधी पीठ टाकून घेऊया. सगळं टाकून घेतलं आणि जशी पाहिजे ना तशी डाळ टाकून घ्यायची. त्याच्यात अजून थोडीशी डाळ ॲड करूया. तर हे असंच आपण पीठ मळून घेऊया. पीठ दाखवा जरा, व्यवस्थित पीठ मळून होतं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण तूप टाकणार आहे. परत एकदा मळून घेऊया आपण. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. याला असंच पाच मिनटं आपण ठेवून देणार आहोत. आता आपण असं पराठ्याला गोळा काढून करून घेतलेला आहे. हळूहळू हळूहळू हलक्या हाताने असं लाटून घेऊया. जसं आपल्याला पाहिजे तसं लाटून घेऊया आपण. हे आता आपलं व्यवस्थित लाटून झालेलं आहे पराठा हलक्या हाताने. आता आपण हे तव्यावरती टाकून घेऊया.
पोरगी आली.
त्याला आपण हलक्या हाताने असं शेकवून घ्यायचं. खूप छान लागतं, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरती तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर तेल लावा, तूप लावायचं असेल तर तूप लावा. असेच आपण आता एक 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 लाटून घेऊया.